लक्षवेध न्यूज नेटवर्क बातमी नमस्कार बांधवांना काल नूतन वर्ष साजरे झाले दीपाविकाढावा साजरा झाला नवीन वर्षाचा आरंभ महाराष्ट्रात देशात शोभायात्रेनं विविध ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नवीन वर्ष स्वागत करण्यात आलं भारतीय जनता पार्टीचे आमदार माननीय श्रीकांत भारतीय यांनी चावडा दिली काल एक आत्ता सकाळी फेसबुक पोस्ट केलेली आहे की त्यांनी काल पाडव्याच्या मृतावर पंजाब येथून पटेल या शहरातून एक कुत्रा आणलं नवीन आणि त्या कुत्र्याचं नाव त्यांनी शंभू आहे अरे माकडा तुझी लायकी काय तू शंभूचं नाव त्यांना देतो एक तर शंभू म्हणजे शंकर महादेव आणि दुसरं म्हणजे शिवपुत्र संभाजीराजे काल पाडव्याच्या दिवशी ज्या राजाचं बलिदान झालं स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना अशा प्रकारे हिनवत आहे तुमची मराठा तुम्हाला झुकत नाहीत दोन हजार चोवीस लोकसभेला म्हणून एकही मराठा तुमच्या मध्ये नाहीये मतदान तुमचे विरोधात करणार आहे म्हटल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या नीच मनोवृत्तीनं तुम्ही ज्या प्रकारे मराठ्यांची बदनामी करत आहात मराठ्यांच्या शक्तीस्थानाची बदनामी करत आहात त्याचा आम्ही सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने तिरूळ शब्दात धिक्कार व्यक्त करतो आणि श्रीकांत भारतीय तुझ्या जर हिंमत असेल तर तू ओपनली विदाऊट पोलीस संरक्षणामध्ये महाराष्ट्रात फिरून दाखव तुला तुझी लायकी हे मराठ्यांच्या मोळे काय आहे तुझी दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार आहे आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा